किंवा नसेल पाहिला. आज रायगड रोपवेने तुमची संपूर्ण फॅमिली रायगडावरती पोहोचली. ही सर रायगडाची मागची बाजू आहे. आपण मागच्या बाजूने किल्ल्यावरती आलोय. जर तुम्ही रायगडाच्या 2000 पायऱ्या चढला असता, त्या बाजूला 2000 पायऱ्या आहेत. किमान रायगड चढायला सर 2 तासाचा कालावधी लागतो आणि रायगड पूर्ण जर बघायचा असेल हा 2 दिवस लागतात, कारण की 2 दिवसामध्ये गड बघायला 350 घरं तुम्हाला आज किल्ल्यावरती बघायचे. 350 वाडे गडावरती आहेत. गडावरती 11 तलाव आहेत सर आणि पूर्ण 84 पाण्याच्या टाक्या आज गडावरती तुम्हाला पाहायला मिळतील. हा किल्ला 1200 एकर गड आहे. 1200 एकराचा पूर्ण विस्तार किल्ल्याचा व्यापलेला आहे. आणि या गडाचं जे दादा जुनं नाव होतं रायरीचा किल्ला. रायरीचा किल्ला प्रामुख्याने तो जावळी खोऱ्यामध्ये. प्रतापगड पाहिले तुम्ही?
हा.
प्रतापगडाला कधी गेला असाल? प्रतापगडाच्या पायथ्याला एक गाव आहे जावळीचं, जावळीचे मोरे ना. हा चंद्राव मोऱ्यांकडे किल्ला होता आणि हा महाराजांनी किल्ला 15 मे 1656 ला जिंकला आणि गड बांधायला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस रायगड बांधणीसाठी 14 वर्षे सर लागलेले आहेत. किल्ला बांधायला पूर्ण 14 वर्षामध्ये गड बांधला, 350 घरं बांधली. आता रायगड रोपवे नंतर आपण आलो तो हा मेना दरवाजा. महाराजांच्या राण्या इकडून यायच्या आतमध्ये. मेना गेट ना, हा मेना, त्या साईडला पालखी दरवाजा आहे समोरच्या बाजूला हा मेना दरवाजा. आता आतमध्ये सावली दुसरी माहिती घेऊ. ऊन आलं, आत चला.
ह्याची माहिती नाही सांगणार.
सगळं
आता टोपी काढू नको विघ्नेश, ऊन आलं.
लिहिली दे.
टोपी काढली तर माकड घेऊन जाणार.
हे जर स्टूल.
चला वरती, समोर पहा, समोर पहा. Very good.
हो, राण्यांची घरे आहेत. आले सगळे?
हो.
हा.
इकडे सावलीत या दादा. आपण आता रायगड रोपवे नंतर आपला प्रवास मेना गेटने झाला, पण रायगड फिरताना
हा.
दादा, उभे का व्हिडिओ?
तुमच्या मनामध्ये एक दोन प्रश्न पडले असतील की रायगड बांधला पण बांधायला दगड आणला कोण, प्रश्न पडला की नाही?
हा.
कारण की तुम्ही 100 पायऱ्या चढलो आपण, मी किंवा तुम्ही, आपल्याला घाम फुटला 100 पायऱ्या चढताना. मग रायगड किल्ल्यावरती एवढा भला मोठा दगड बांधला, आणला आणि आणला कसा असेल हा प्रश्न पडतो सगळ्यांच्या मनामध्ये. हा दगड काय खालून आणलेला नाही. गडावरती 11 तलाव खोदली, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या.
हा.
टाक्या तळ्यातून जो काय दगड होता तो रायगडाच्या बांधकामासाठी वापरलेला आहे.
हो.
या बांधकामावरती पूर्ण त्यावेळेस लाकडी छप्पर होतं, सागवणी लाकडं होती आणि मातीची कवळ होती जुन्या काळात. आतून मखमलीचे पडदे आणि गोंड्याची फुलं असायची. पण इंग्रजांनी हा किल्ला जाळला सर. 1818 ला रायगडावरच जेवढं लाकडी बांधकाम होतं हे पाडून टाकलं. त्यावेळेस हा किल्ला सर 11 दिवसामध्ये गड जळला.
आता ज्या महालामध्ये तुम्हाला उभं केलंय हा एका राणीचा एक महाल आहे, एका राणीचं एक घर आहे. महाराजांना एकूण राण्या होत्या 8 ना. 8 लग्न का केली? सोयरे संबंध एकत्र करायचे होते. सगळे सोयरे एकत्र आले तर स्वराज्यात लोक वाढतील, पण गडावरती महाल किती आहेत? 6. तिथे 6 राण्या राहायच्या, मग 2 राण्या राहायच्या.
हा राणी.
पुढे पाचड पाहिलं खाली, जिजाऊंची समाधी जाताना बघा.
आता जाताना बघू आम्ही.
हा हा.
मासाहेबांच्या सेवेसाठी पुतळाबाई पाचडला राहायच्या. आणि ज्या सईबाई होत्या राजांच्या धर्मपत्नी, यांचे देवाज्ञा राजगडला, पुण्यामध्ये राजगड आहे सर, स्वराज्याची पहिली राजधानी. साहेबांचं निधन तिकडे झालं आणि बाकी 6 राण्यांची 6 घरे एका ओळीमध्ये आहेत.
राजगडला.
राण्यांची नावं ऐका: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मी आणि सकवारबाई. आता राणीमालामध्ये रचना बघा. पहिला हॉल, पाठीमागे बेड होता, बेडच्या पाठीमागे टॉयलेटची कप्प आहेत, टॉयलेट बाथरूम देखील सर होती अटॅच, आणि ती हवा काढण्यासाठी खिडकी आहे. टॉयलेट बाथरूम बघायचे आहेत ना तुम्हाला, एकदा सावकाश बघून या खालून. तुम्हाला ते पाठीमागे ती
कुठे आहेत ते?
साईडने साईडने.
साईडहून जा. त्यांना
ही दगडाची ब्लॅक ब्लॅक झाली ती.
ती जुन्या काळातली कातळाचा दगड आहे ना, तो काळाच असतो ना, पाषाण आहे ना.
अच्छा, म्हणून ती अशीच आहे ती. हा दगडच आहे ना.
चष्मा घाल ना तर टोपी घाल.
चला
या.
बघून या, टॉयलेट बघून या.
आणि हा मधला स्पेस, हे पण फ्लोअर होते का?
ए इकडून निघू निघू.
हो, याच्यावरती छत होतं ना, लाकडी छत होती, इंग्रजांनी जाळली ना.
अच्छा, म्हणजे हा ओके, हा इथे छत असेल आणि हा कडा का साईडचा?
हा हा पूर्ण बाजूची संरक्षण भिंत आहे.
ओके.
का पाऊस असतो ना कोकणात, आणि आपल्या कोकणात पाऊस अति प्रमाणात पडतो आणि रायगड उंच ना, त्यामुळे संरक्षण भिंती, वारा जास्त ना, म्हणून हे बाजूची संरक्षण भिंत होती.
हां. हां. अच्छा, या संरक्षण भिंती आहेत.
हे बाजूनी संरक्षणाला होती.
तो दादा ओरडणार.
ओके,
ते बघ, तू मस्ती केली तर दादा फटाक्याकडेच देणार.
चला आपण जाऊन येऊ.
चला चला बघून या, बघून या.
हे इकडे त्यांचं बेडरूम कुठे आहे?
हा पाठीमागचा चौथरा, हा पहिला हॉल आहे.
दादा, होरिझॉन्टल नाही, व्हर्टिकल घे व्हिडिओ.
हां. नाही नाही, राहू दे.
अरे ते यूज तरी करताय, होरिझॉन्टलचा वापर पण होत नाही.
अरे मला नाही, मी यूट्यूबवर अपलोड करणार.
शेवटी डिलीट मारून टाकणार तू.
लवकर बघा. विघ्नेशा थांबा.
हे आहे राणी महाल.
हळू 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 तोशी.
हे त्यांचं हे असेल मला वाटतं.
असं एक मला बेडरूम कर ना.
असं ये इथे जवळ ये. ऐकायला नाही आलं.
हे जेंट्सचं टॉयलेट आणि लेडीजचं टॉयलेट.
असं होतं.
ए पडशील.
अरे वा,
तो चालेल त्याच्यामुळे.
चला चला बाहेर.
चला चला चला.
सही आहे.
बाजूला दाखव.
कळलं?
कशावरून जेंट्स?
जुली, बाहेर जा.
पडशील रे तोशिव. चल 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 चला चला चला, हा चला चला, जायचं आता इथून.
जा बाहेर जा लांब. जा बाहेर.
चला, हा चला.
चला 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 चला.
चला, हात धरा हे जा.
सोड त्याला, सोड.
त्याला मातीत खेळायचंय.
चल तोशू, आताच पाहायला लागले. हा, चल दीदी, चल चल.
ए, इकडे ये विघू, विघ्नेशा.
चला.
चला.
चला चला चला.
असंच पडला होता ना मगाशी असं.